आणि हा विचार करायला आजचा आणि उद्याचाच दिवस आहे. 20 तारखेनंतर ही उपरती झाली तर त्याला काही अर्थ नसणार आहे. एकीकडे मुस्लिम एकगठ्ठा मतदान आणि दुसरीकडे हा विखुरलेला विभाजित झालेला हिंदू. आणि मग ही गोष्ट लक्षात आली की भाई बटेंगे तो कटेंगे और एक रहेंगे तो ही सेफ रहेंगे. समृद्धी महामार्ग आहे, अटल सेतू आहे, कोस्टल रोड आहे, मुंबई पुणे नागपुरातले अनेक मेट्रो प्रकल्प आहेत. हे सगळं देवेंद्र फडणवीसांच्या पुढाकारातनं, विजनमधनं घडलं हे आपण सगळ्यांनी बघितलंय. नमस्कार, मी निमेश वहाळकर, साप्ताहिक विवेकतर्फे आपण सर्वांचं स्वागत. परवाचा म्हणजे येत्या दिनांक 20 नोव्हेंबर रोजीचा दिवस हा महाराष्ट्र राज्याच्या 1960 पासूनच्या राजकीय इतिहासातला कदाचित सर्वात महत्त्वाचा दिवस असणार आहे. कारण ही विधानसभा निवडणूक हे महाराष्ट्राचं केवळ राजकीयच नव्हे तर सगळ्या प्रकारचं भवितव्य ठरवणारी निवडणूक असणार आहे. मागच्या अनेक वर्षात राज्याच्या निवडणुका या चौकोनी असायच्या, मात्र यंदा त्या निवडणुका या षटकोनी असणार आहेत, कारण 6 प्रमुख पक्ष यंदा निवडणूक लढवत आहेत. याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस अर्थातच आहेतच, परंतु त्यासोबत शिवसेना पक्षाचे 2 भाग, 2 स्वतंत्र पक्ष बनून एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे असेच 2 भाग एकमेकांच्या विरोधामध्ये लढत आहेत. या सगळ्याच पक्षांसाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे आणि या पक्षाच्या शीर्षस्थ प्रमुख नेत्यांसाठी सुद्धा ही निवडणूक त्यांच्या पॉलिटिकल करिअरच्या दृष्टीनं अतिशय निर्णायक असणार आहे. नेत्यांमध्ये जर उदाहरण घ्यायचं झालं तर अर्थात पहिलं नाव येतं ते भारतीय जनता पक्षाच्या देवेंद्र फडणवीस यांचं. देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्री पदाची 5 वर्षाची अतिशय यशस्वी कारकीर्द पूर्ण करून त्यानंतर निवडणुकीमध्ये जनतेचा स्पष्ट कौल मिळून सुद्धा मित्रपक्षाच्या नेत्याच्या व्यक्तिगत महत्वाकांक्षेपोटी जो काही विश्वासघात झाला त्यातनं फडणवीसांना विरोधी बाकांवरती बसावं लागलं. त्यानंतर एक मोठं पॉलिटिकल करेक्शन एकनाथ शिंदेंच्या उठावातून झालं आणि पुन्हा फडणवीस सत्तेत आले, परंतु त्यांना उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारावी लागली. असं असून सुद्धा म्हणजे नियतीनं एवढी कठोर परीक्षा घेऊन सुद्धा आज तेच राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आहेत. दुसरीकडे शरद पवार आहेत, उद्धव ठाकरे आहेत. शरद पवारांचं जवळपास 50-55 वर्षांचं राजकीय करिअर राज्यातल्या केंद्रातल्या सगळ्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळून सुद्धा आज त्यांनी स्थापन केलेला पक्ष हा त्यांच्याकडे नाही आहे. पवारांचे अनेक दशकांचे सहकारी इन्क्लुडिंग त्यांच्या कुटुंबातले अजित पवार हे आज त्यांच्या विरोधात उभे आहेत. पवारांनी जे इतरांसोबत केलं, इतकी वर्ष केलं, तेच डावपेच आज त्यांच्यावरतीच उलटतायत असं बोलणारे कितीतरी लोक आपल्याला महाराष्ट्रामध्ये आढळतील. त्यांच्यासोबत थोडेफार समदुःखी असलेले उद्धव ठाकरे सुद्धा आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे अशा एका म्हणजे ज्याला फिनॉमिनल लीडरशिप म्हणता येईल अशा नेत्याचे पुत्र म्हणून अक्षरशः सहजपणे त्यांच्याकडे पक्षाचं नेतृत्व चालून आलं.
परंतु माझं कुटुंब माझी जबाबदारी या तत्वावरती सगळंच राजकारण चालवण्याचे जे जे दुष्परिणाम होणार होते ते झालेच. जवळपास सगळा पक्ष आणि त्या पक्षाचे अनेक नेते बंड करून उठले. आता या निवडणुकीमध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे पक्ष काय कामगिरी करतात त्यावर त्यांच्या घराण्यातल्या त्यांच्या पुढच्या वारसदारांची राजकीय करिअर्स अवलंबून असणार आहे. आणि दुसरीकडे या दोन्ही पक्षातल्या उठावाचे जे वाहक ठरले, एक अर्थात एकनाथ शिंदे आणि अजित पवार, त्यांच्यासाठी ही निवडणूक निर्णायक आहे, कारण त्यांनी जे एक ऐतिहासिक धाडस केलं त्याचं यशापयश हे या निवडणुकीवरती अवलंबून असणार आहे. त्यामुळे अशा अनेक लोकांच्या अनेक गोष्टी या निवडणुकीवरती अवलंबून आहेतच, पण त्याहीपेक्षा एक खूप मोठी गोष्ट या निवडणुकीत आपण सर्वजण कसं मतदान करतो यावर अवलंबून असेल, आणि ती गोष्ट म्हणजे महाराष्ट्राचं भवितव्य. नेत्यांची करिअर्स ही होत राहतील, अशा भरपूर निवडणुका येत जात राहतील, पण आपल्याला या राज्यातल्या नागरिकांना येणाऱ्या भविष्य काळामध्ये एक विकसित आणि तितकाच सुरक्षित महाराष्ट्र जर हवा असेल तर 20 नोव्हेंबर रोजी आपण कसं मतदान करतो यावरती खूप काही गोष्टी अवलंबून असतील. या सगळ्यासाठी दोन फॅक्टर्स अतिशय महत्त्वाचे ठरतील असं मला वाटतं, ज्याचा आपण सगळ्यांनी विचार करायला हवा आहे आणि त्यासाठी मी हा आजचा व्हिडिओ करतोय. त्यातला पहिला फॅक्टर म्हणजे अर्थातच विकास आणि विकासाचं राजकारण. आता विकास म्हटल्यानंतर कुठेतरी एक वाटेल तसा उड्डाणपूल बांधून टाकणं, पेवर ब्लॉक्स टाकणं, अजून काय तर कुठेतरी I love Bhandup, I love Swargate वगैरे बोर्ड लावणं, एवढ्यापुरता हा विकास कधीच मर्यादित नसतो. हे सगळं मी का करतोय, त्यामागे आजचा आणि पुढच्या 10-15 वर्षांचा विकास, या वर्षांचा काय विचार मी केलेला आहे, या प्रकल्पांची तिथे खरोखरच आवश्यकता आहे का, त्यातनं समाजाला काय रिझल्ट्स मिळणार आहेत, याची एक व्यापक विजन असावी लागते. याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो. आत्ताच काही दिवसांपूर्वी मी चीनचा दौरा केला होता. शांघाय आणि तिथल्या आसपासच्या काही भागांमध्ये एक 7-8 दिवस मी फिरलो. ज्या पद्धतीनं तिथे पायाभूत सुविधांची उभारणी झाली, मग ते मेट्रो असेल, हायवे असतील, कोस्टल रोड्स किंवा सबवेज असतील, बुलेट ट्रेन असेल, या सगळ्यात पुढच्या अनेक वर्षांची व्हिजन दिसते. त्यामुळे 2.5 कोटी लोकसंख्येचं शांघाय शहर असून सुद्धा या व्यवस्थांवरती कधीच तिथे ताण येताना दिसत नाही. हे सगळं पाहत असताना मी विचार केला की मग आमच्या महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे किंवा अन्य शहरांसाठी किंवा ग्रामीण भागासाठी सुद्धा अशी व्हिजन असलेला नेता कोण आहे? तर देवेंद्र फडणवीस यांचं नाव वगळता मला कोणीच डोळ्यासमोर आलं नाही आणि ते आपल्याला आजच्या महाराष्ट्रात सुद्धा दिसतंय. समृद्धी महामार्ग आहे, अटल सेतू आहे, कोस्टल रोड आहे, मुंबई, पुणे, नागपुरातले अनेक मेट्रो प्रकल्प आहेत. हे सगळं देवेंद्र फडणवीसांच्या पुढाकारातनं, व्हिजनमधनं घडलं हे आपण सगळ्यांनी बघितलंय.
साधं एकट्या मुंबईचंच उदाहरण घेतलं तर हे मुंबईकर मुंबईकर म्हणवणाऱ्या अनेक नेत्यांपैकी कोणीही अख्ख्या कारकिर्दीत की जेवढं काही मुंबईसाठी केलं नसेल तेवढं नागपूरच्या एकट्या देवेंद्र फडणवीसांनी मुंबईसाठी केलं. आणि त्यांच्या विरोधी पक्षांनी उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात या सगळ्या प्रोसेसला खीळ कशी बसेल यासाठी प्रयत्न केले, हेही आपण लोकांनी बघितलेलं आहे. त्यामुळे जगाच्या स्पर्धेत टिकण्यासाठी, रेलेव्हंट राहण्यासाठी, लाखो करोडो युवकांच्या ॲस्पिरेशन्सना न्याय देणारी एक व्यवस्था उभी करण्यासाठी तशी व्हिजन असलेलं नेतृत्व हे सत्तेत असणं आवश्यक ठरतं. आणि त्यासाठी भारतीय जनता पक्ष किंवा देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या नेतृत्वातली महायुती हेच सक्षम पर्याय आज दिसतात. आणि हा सगळा झाला एक डेव्हलपमेंटल ॲस्पेक्ट, तो एक भाग झाला. दुसरा आणि तितकाच किंवा त्याहूनही महत्त्वाचा भाग म्हणजे बटेंगे तो कटेंगे आणि एक रहेंगे तो सेफ रहेंगे. लोकसभा निवडणुकीत काय निकाल लागला आणि कशामुळे लागला याचं विश्लेषण एव्हाना आपण सगळ्यांनी सगळीकडे वाचलंय, पाहिलंय. महाराष्ट्रातल्या एक धुळे लोकसभा मतदारसंघाचा निकाल एकट्या मालेगावमधल्या एक गठ्ठा वोटिंगमुळे कसा फिरला तेही आपण बघितलंय. अशी इतरही अनेक ठिकाणची अनेक उदाहरणं आहेत. मुस्लिम मतदारांनी केवळ फतव्यांच्या आधारावरती ज्यांनी मुस्लिमांच्या हितासाठी अक्षरशः काहीही केलेलं नाहीये अशांना त्यांचा पक्ष, उमेदवार काहीही न बघता एक गठ्ठा डोळे झाकून मतदान केलं. का? तर मोदींना हरवण्यासाठी, भाजपला हरवण्यासाठी. आणि हा सगळा कार्यक्रम आत्ता विधानसभेला सुद्धा अधिक जोमाने सुरू आहे. शिवसेना उबाठा पक्षाचे किंवा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते, उमेदवार कशा प्रकारे मुस्लिम कट्टरपंथी गटांना, त्यांच्या संस्था संघटनांना शरण गेलेत हे आपण मागचे काही दिवस बघतोय. मुस्लिम संघटनांच्या मौलानांनी त्या एक मागण्या केल्या होत्या, ते एक पत्र दिलं होतं ज्याच्यामध्ये अगदी 2012 पासून घडलेल्या दंगलीतले मुसलमानांवरचे गुन्हे मागे घेण्यापर्यंत अनेक धक्कादायक मागण्यांचा त्याच्यामध्ये समावेश होता. त्या मागण्या आम्ही सत्तेत आल्यावर पूर्ण करू अशा आशयाचं पत्र सुद्धा या लोकांनी त्यांना दिलं. अजून किती खालच्या पातळीवरती ही मंडळी जाणार आहेत आणि या पद्धतीच्या वोट जिहादमधून या समाजाचं सुद्धा कोणत्या प्रकारचं भलं होणार आहे? यांनी मुस्लिम समाजामध्ये काही शिक्षण, रोजगार, महिला सक्षमीकरण यातलं काही होणार आहे का? आजवर हे लोक सत्तेत असताना तरी यातलं काही झालंय का? काहीही विचार नाही. केवळ एकच नीती यामागे आहे, डिवाइड अँड रूल. आणि दुसरीकडे हिंदू समाजापुढे एका मागोमाग एक आव्हानं निर्माण करण्याचे प्रयत्न होत आहेत. जरांगेंच्या माध्यमातून मराठा समाजातल्या तरुणांची माथी भडकावण्याचं काम हे इतके दिवस सुरू होतं. हे समाजाच्या भल्यासाठी आहे अशा समजुतीत असणाराही एक मोठा वर्ग होता.
पण जेव्हा जरांगे आणि त्यांनी मुस्लिम संस्था संघटनांच्या नेत्यांशी जेव्हा भेटीगाठी उघडपणे सुरू केल्या तेव्हा आणि दुसरीकडे राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा जातीय संघर्ष पेटवला जाऊ लागला तेव्हा यांचे खरे हेतू काय आहेत हे लक्षात यायला लागलं. आणि मग हळूहळू त्या लिंक्स लक्षात यायला लागल्या. एकीकडे मुस्लिम एकगठ्ठा मतदान आणि दुसरीकडे हा विखुरलेला विभाजित झालेला हिंदू. आणि मग ही गोष्ट लक्षात आली की भाई बटेंगे तो कटेंगे और एक रहेंगे तो ही सेफ रहेंगे. हिंदू समाज किती बारकाईनं आणि किती संवेदनशीलपणे या सगळ्या निवडणुकीकडे पाहतोय याचं एक छोटं उदाहरण देतो. 2-3 महिन्यापूर्वी एका कामानिमित्त रत्नागिरीला गेलो होतो. तिथे एक हॉटेल व्यावसायिक गृहस्थ होते, त्यांचं नाव नाही घेत मी, पण त्यांच्या घरी सहज भेटीसाठी गेलो होतो. हे गृहस्थ म्हणजे अतिशय साधे, कोणत्याही राजकारणाशी पक्षाशी काही संबंध नसलेले. त्यांच्याकडे ते त्यांच्या ज्ञाती समूहातलं भंडारी समाजाच्या एका संस्थेची जबाबदारी होती. ते वगळता बाकी मग ते एक अतिशय सश्रद्ध हिंदू, कोणाच्याही अध्यात मध्यात नाहीत. त्या माणसाने सगळ्या आमच्या गप्पा झाल्यानंतर आतनं एक वृत्तपत्र आणून दाखवलं. लोकसभेच्या निकालानंतर एक 2-4 दिवसात प्रसिद्ध झालेलं ते वृत्तपत्र होतं. त्यात रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात बूथनुसार किती मतदान झालं, भाजपचे नारायण राणे आणि उबाठाचे विनायक राऊत यांना कुठे आणि कसं मतदान झालं याची अगदी तपशीलवार आकडेवारी होती. आणि त्या गृहस्थांनी त्यातल्या कोणकोणत्या मुस्लिम बहुल बूथवरती कसं मतदान झालंय याच्या आकड्यांवरती मार्किंग करून ठेवलेलं होतं. आणि त्यात स्पष्टपणे त्यांनी दाखवून दिलं की रत्नागिरीत या या मुस्लिम बहुल बूथ्सवरती राणेंना कुठे काय 15, 20, 50 मतं पडली आणि विनायक राऊतांना त्याच वेळी 150, 200, 250 अशी भरघोस मतं होती. पुढे त्यांनीच मला सांगितलं की मुस्लिम समाजासाठी विनायक राऊतांनी हे शून्य काम केलेलं आहे, पण त्यांना मतं मिळाली ती केवळ मोदींना आणि भाजपला विरोध म्हणून. तेव्हा हे असं सगळं बारकाईने निरीक्षण करणं आणि त्यावर गंभीर विचार करणं या सगळ्याची आपल्याला आज नितांत गरज आहे. कारण त्यावर आपलं आणि आपल्या कुटुंबियांचं, आपल्या पुढच्या पिढ्यांचं सुरक्षित भवितव्य अवलंबून असणार आहे. आणि हा विचार करायला आजचा आणि उद्याचाच दिवस आहे. 20 तारखेनंतर ही उपरती झाली तर त्याला काही अर्थ नसणार आहे. त्यामुळे हीच ती वेळ आहे आणि यावेळी आपण सर्व मतदार एक सुज्ञ विचार करून मोठ्या संख्येने मतदान करू आणि उज्ज्वल महाराष्ट्राच्या पारड्यामध्ये आपलं मत देऊ असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. साप्ताहिक विवेकच्या याच फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला न विसरता लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.